बाळूमामाच्या नावानं चांगलं. मी इकडं चहा चपातीचा बुकणा पाडायला चालू केले. काही लोकांना वाटतं मी डाव्या हाताने खातो. नीट बघा मी कुठल्या हाताने खातोय, उजव्याच हाताने जेवतो मी. तेलाचा डबा संपल्यामुळं मी सकाळ सकाळ निघालो होतो तेलाचा पुडा आणायला दुकानात. दुकानात पोचल्यानंतर रेट विचारलं, एक 120ला आणि एक 135वाला. 135वाला दे म्हणलं. आत्ताशी कुठं आंब्याला मोहर लागायला चालू झालं आणि इथं झाडाला लोकांना आंबा दिसलो होता. म्हणलं लागा आत्ताशी कुठं मोहर चालू झालाय.
गेल्या वर्षीचा आंबा कस काय टिकला काय माहिती. देवाची करणी नारळात पाणी.
घरी आल्यानंतर आईला विचारलं त्या दिवशी तेलाचा पुडा कसा आणला. आईने मिसरी लावल्यामुळे तोंडातून एक शब्द काढायचं नाव नाही घेतलं.
दिसला का? आका की इथं दिसतोय. हा का इथं आत्या, इथं इथं माझ्या हाताकडे बघा इकडे येऊन. अहो आका इथं दिसला का? सरळ बघा, सरळ. काय सरळ माझ्या हाताकडे सरळ बघा.
हा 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 मला वाटलं
कच्चाच आंबा आहे, नाहीतर इतक्या वेळ पक्ष्यांनी त्याचा कार्यक्रम करून टाकला असता. एक आंबा राहिलाय, ती सगळीजण बघायला आले जणू काही जगा विकृत तर आकृती काहीतरी. आई पण चालली आता आंबा बघायला. चल तुला आंबा धावतोय कुठं. सगळीजण आळीतले एकच आंबा दिसलाय बरं का. सगळीजण बघायला आलेत. काय त्या आंब्यात काय कळा ना मला काय.
आई म्हणली तुझा आंबा राहू दे बाजूला, इकडं माझी भाजी करू दे. कालच्याला हरभऱ्याची भाजी कुठून आणली, आजच्याला लगेच हरभऱ्याची भाजीचं कालवण. आईचं किचनमधलं सगळं काम आवरलं होतं, त्याच्यामुळं आता किचन झाडून घेतलं का नाही काहीच काम नाही. मला नायला जायचं होतं आजच्याला मामाचीकडं. झाडाला मोहर नाही लागला तूच माशांनी त्या मोहरवरती अटॅक करायला चालू केलं. घरातली सगळी काम आवरून झाल्यानंतर मी नाही निघालो होतो मामाचीकडं. मी नाही जाता जाता बिळीच्या दुकानात थांबलो होतो. आम्ही नव्हता डबा घेतला, त्याच्यामुळं आई म्हणली भेळ घेऊ. मामाच्या घरी पोहोचल्यानंतर मी नाही निघालो होतो मामाच्या वावरात.
म्हणे तिथून तर डायरेक्ट हितवरवर आज पार पट्टा काढलाय. हो खित हो खितला.
आईने घरून येताना वालीच्या बिया आणल्या होत्या आणि काहीतरी आणलं होतं. आईला म्हणलं लाव इथं. आई म्हणले आपल्याला माहित नाही कुठं लावायचं, चट लावून मामा.
आईने ना मगाशी आता ते बोंबली गेवड्याच्या बिया घेतल्या होत्या संघ, आणि आता वावरात घेऊन आली. आणि इथं आल्यावर म्हणते मला नाही लावायचं. मग म्हणलं मामा जवळ द्यायचं ना तू, मोकर इकडं टांगड्यात आणत आणलं एवढ्याला.
आलोय वावरात तर म्हणलं रिकामा जाण्यापेक्षा एखादं दोन नारळ पाडून जाऊ. नारळ पाडताना नारळ सरळ माझ्या डोक्यात पडला असता, नशीब मी बाजूला सरलो.
कटा बारीक पडतोय त्याच्या कट्याने पुढं पिचकलेला आहे ना. मामा म्हणले आपल्या भिंतीच्या पाठीमागं एक चकाट आहे, तिथला चकाटा घेऊन ये, म्हणजे तो स्पेशल नारळ पाडण्यासाठी. मी उगाय हो डाळिंबाच्या काट्या नेल्या होत्या. मामा म्हणलं या चकाट्याला इळं आहे आणि या चकाट्याला तर पुढं काहीच नाही. इळा कुठं गेला काय माहीत आता.
मामा म्हणले ते छकाट्याला इळा तासाचे, पण त्या इळाच नाही छकाट्याला. इळा पण घेतलाय, कोयता पण घेतलाय, तिथल्या तिथंच नारळ प्यायला. इळ्याला तर डायरेक्ट तसलं फिटिंगच करून घेतलंय, पण ह्याला बसतंय का नाही काय माहीत. ह्या लाकडाला लाकूड बारीक आहे, ही लाकूड मोठं आहे, बसतंय का नाही काय माहीत. डोळ्याला लागायचं हो भैया, हट्ट दिसते माघारी. ए बाबा, मामा म्हणे आला का नाही अजून पण. मामाला काय माहिती इळाच नव्हता ह्याला. चकाटा लय मोठा असल्यामुळे मागं लय बार जातोय, असं वाटतंय कॅपटाव कुणीतरी दगडच ठेवलाय. म्हणजे कसं आहे, लय मोठा चकाटा, लय जड चकाटा आहे. त्या झाडापाशी चकाटा घेऊन आलोय पण आईन गायबच झालं. आंब्याकडे येडा द्यायला गेला. इथं दोन नारळ फोडलेलं आहे ना मी पाडलेलं, तेच चिलून टाकतो आणि पितो.
मी इकडं नारळ सोलाय घेतलंय खरं, पण ह्याच्या आधी मी कधी कोयतं वापरलं नाही. जेव्हा पण नारळ पाणी प्यायचं असतं का नाही तेव्हा मामा मला नारळ फोडून देतो. चुकून हुकून हातावर बसला का नाही मामा म्हणे नारळ आम्ही असतावर तुला दम नव्हता का. नारळाला होल पाडलंय खरं, पण नारळाचं निम्म पाणी पॅन्टीवरती सांडायचं, निम्म पाणी तोंडात. तांब्या आणायचंच विसरलो.
तुरात पाणी, तुरात पाणी. जोरात ठोका टाक,
हा,
हा गप.
चाललंय आपलं पाणी.
हान जोरात,
हा,
हळूहळू कसं व्हायचं, रातभर तरी फुटन का.
काय नाही, कुठं चाललंय? चालेल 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 चालेल, ठीक.
तुझ्या ह्याला गोटा झाला आहे खाली, चांगलं पाणी गोटा झाला आहे.
काय?
नारळ
कसलं मोठं
कवट
ना.
मामा म्हणले ह्यो चकाटा कशाला आणला, ह्यो चकाटा लय जडे मरणाचा, दुसरा आणायला लावला होता. म्हणलं गावला तेव्हा आणला. बळच चार नारळ पाडलं चकाटा जड असल्यामुळं. सगळं नियोजन लावलं होतं, कोयता घेतला होता, मूळ पॉईंट तांब्याच राहिला. हे भगवान तूने मेरा दिमाग में सब कुछ डाल दिया, लेकिन ये क्यों नहीं डाला बेटा, तू लोटा लेकर जाना भूल रहा है. माझ्या हातात दोन नारळ, आईच्या हातात दोन नारळ. मामा म्हणेन खायचा आयटम गेलं घेऊन, मला लावलाय चकाटा आणाय.
जाताना मी चकाटा घेतला होता, आता मामाजवळ चकाटा दिलाय. हा, त्या बिकती मागूनच घेतला होता मी. बघा बरं एकदा तुम्ही हाय का त्यो. दोन नारळ आहे, एक कत्ती आहे. आईलाच नारळ फोडायला हवं. <laughs> आई कशी करते आता येऊन. चकाटा किती आहे? एकच चकाटा होता, चकाट्यातच ठेवलाय, मला कसा दिसणार बरं.
आता तू काढलाय अच्छा काटा.
आपल्या इथं चकाटा असतो दरवेळेस.
नाही नाही, पण तिथे दिवशी काढलं बाई, इथं टाकलं म्हणून मी म्हणलं ना.
मला नाही माहित बाबा, मी चकाट्यात चकाटा खायला बघू, आपल्या इकडंच ठेवलेलं चकाटा असतं. वांग्याची आणि टमाट्याची झाडं लावाय आणलेत काय?
पॉली हाऊस म्हणलं शोला आणले, मला माहिती ना, लावाय आणलेत. झाले आहे ती फेकून दे. खराब सीताफळ झाली आणि तीच सीताफळ खाते आहे. फेकून दे ती सीताफळ.
नारळ पाणी राहिलं बाजूला आणि आई लागली इकडं भेळ कालवायला. मी पण इकडं भेळीचा बुकणा पाडायला चालू केलं. भेळ खाऊन झाल्यानंतर मामाने इकडं नारळ फोडायला चालू केलं. अशी प्लॅनिंग होती तर मला आधीच सांगायचं का नाही, मी कशाला नाराज झालो असतो. आईला म्हणलं जर नारळ पाणी पी. नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये मलई निघली होती. मग मी इकडं मलईचा बुकणा पाडायला चालू केलं. नारळ पाण्यात मलई नाही निघली का नाही, लय मन नाराज होतं आहे का नाही. मामाच्या डाळिंबाला जो ट्रॅक्टरने औषध मारतात का नाही, त्या ट्रॅक्टरला घेरच नव्हतं. मामा म्हणलं त्या ट्रॅक्टरला घेर नसलं तरी तो ट्रॅक्टरचा मालक आहे का नाही, ट्रॅक्टरचा फिटर आहे, त्याच्यामुळे त्याला टेन्शन नाही. डॉगेश बाय ट्रॅक्टरच्या खाली निवांत बसलं होतं. म्हणलं जेवलं का? डॉगेश बाय माझ्यावर चवतळलं.
डॉगेश बाय म्हणते माया उठसूट मागं लागलाय, निवांत झोपले, झोपू दे ना मला.
मामाचीतून मज्जा मस्ती करून झाल्यानंतर मी नाही निघालो घरी. मी ह्या रस्त्याने कधी एकटा येत नाही, कारण का ह्या रस्त्याने लय कुराणी आणि रस्त्यात बिबट्या आडवा आला का नाही मला उचलून कुठं नेईन कळायचं पण नाही. घरी आल्यानंतर रातच्या शिळ्या भाताचा बुकणा पाडायला चालू केलं. रातचा शिळा भात आहे का नाही असला एक नंबर लागतो का नाही. नाही तेव्हा घरात कुठली भाजी करावा हा प्रश्न असतो. आजच्याला घरात 3-3 भाज्या बनवल्या होत्या. मी नाही इकडं जेवायला बसलो, कारण का सगळ्यांचं जेवण राहिलं होतं, माझ्यासाठी आई जेवायची राहिली होती. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.